नमस्कार, U K Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग त्रेपन्न. शॉपिंग झाल्यावर अपूर्वाचा निरोप घेऊन अबोली अर्जुनच्या ओढीने घाईने जगदाळे विलाच्या दिशेने निघाली. अर्जुनच्या आवडीचे बेत बनवून मस्त कॅन्डल लाईट डिनरचा तिने प्लॅन केला. नकळत त्याचा चेहरा, त्याचा आनंद, त्याचे हावभाव तिच्या नजरेसमोर तरळून गेले. सोबत काहीसे गोड क्षणही आणि विचारानेच तिचे गाल ब्लश करू लागले. कार ड्राईव्ह करताना रिअर व्ह्यू मिररमधून ड्रायव्हरची नजर तिच्यावरच होती. एवढी सुंदर मुलगी, तेही त्याच्या कॅबमध्ये, हवेतच असावा तो. मॅम, पोहोचलो आपण. जगदाळे विलाच्या गेटसमोर कार थांबवून ड्रायव्हर तिच्याकडे बघत बोलला. तशी अबोली भानावर येत कारमधून उतरली. हातात खूप सारे शॉपिंग बॅग्स. ती उतरताच कॅब निघून गेली. शॉपिंग बॅग सावरत ती आत जाऊ लागलीच की एक व्हॅन तिच्या पुढ्यात थांबली. अबोली काही रिॲक्ट करेल त्याआधीच तिला एकाने आत ओढून घेतले. व्हॅन भरकन निघून गेली. अबोली सुटण्यासाठी धडपड करू लागली तसे तिच्या तोंडावर रुमाल ठेवले आणि ती काही वेळातच बेशुद्ध झाली. गेटवर तिची येण्याची वाट बघत असलेल्या सोनलने जमिनीवर पडलेल्या सगळ्या शॉपिंग बॅग्स उचलले. संदीपला काही इन्स्ट्रक्शन देऊन ती खुशीतच आत निघून गेली. हे सगळं नुकत्याच मार्केटमधून परत आलेल्या मावशीने पाहिले. रस्त्याच्या पलीकडे असल्याने त्या अबोलीची काही मदत करू शकल्या नाही. पण या सगळ्यात सोनलचा हात बघून त्या घाबरल्या. गरीब माणूस, उगच त्यांना प्रॉब्लेम नको म्हणून त्यांनी घाबरतच सगळं इतिवृत्तांत अर्जुन, अर्णव, पुनीतला सांगितले. त्यांचे बोलणे ऐकून अर्जुन शॉक झाला. सोनल? सोनलने केलं हे सगळं? I can't believe. ती एवढी क्रूर कशी वागू शकते? अर्जुनने रागाने हाताची मूठ भिंतीवर आपटली. डोळे भरून आले. आज फक्त त्याच्यामुळे त्याची अबोली त्याच्या दूर गेली असे त्याला वाटू लागले. सोनलच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबलेला तो तिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवले होते. मी एवढा गाफील कसा राहू शकतो? अर्जुन वारंवार त्याचे हात भिंतीवर मारू लागला. हात अगदीच लाल झाले. एजे, सावरा स्वतःला. ही वेळ स्वतःला त्रास करून घेण्याची नाही आहे. आपल्याला अबोलीला शोधावं लागेल. अर्णव त्याला रोखत बोलला. तसे अर्जुन त्याच्या मिठीत शिरला. गरज होती त्याला आधाराची. पुनीतने लगेच पोलिसांना कॉल केले. अबोलीला जाग आली. तिने डोळे किलकिले करत उघडले. ती डोक्याला हात लावून उठून बसली. काहीसे धूसर दृश्य नजरेसमोर आले.
जगदाळे विलासमोर तिला कोणीतरी जबरदस्ती व्हॅनमध्ये ओढल्याचे तिला आठवले. त्यानंतर ती बेशुद्ध झाली. वाटेत कुठेतरी ट्रॅफिकमध्ये व्हॅन अडकली तेव्हाच तिला हळूहळू जाग आली. तिने हळूहळू डोळे उघडून पाहिले तर व्हॅनमध्ये तीन चार व्यक्ती होती. एक ड्रायव्हर, त्याच्या शेजारी एक आणि मागे दोघे. कदाचित बऱ्याच वेळपासून व्हॅन ट्रॅफिकमध्ये अडकली असावी. सगळे कंटाळले होते. गाडी पुढेही जात नव्हती. खूप दूरवर जाम लागला होता. तसे कंटाळून सगळे खाली उतरले. त्याच संधीचा फायदा घेत अबोली व्हॅनमधून उतरली आणि लपत छपत रोडच्या पलीकडे जाऊ लागली. तिची नजर टपरीवर चाय पिणाऱ्या या चौघांवरच होती. त्याच नादात तिने रोड क्रॉस केला आणि पलीकडून एक भरधाव वेगात कार येताना दिसली तशी ती घाबरली. तसेही क्लोरोफॉर्ममुळे तिला धुसर दिसत होते. ती तशीच भर रस्त्यावर चक्कर येऊन पडली आणि ती भरधाव येणारी कार जागेवरच थांबली. सगळं आठवून अबोली ताडकन बेडवरून उठली, पण रूममध्ये अंधार असल्याने तिला नीट दिसतच नव्हते. डोकंही जड झाले होते. अर्जुन, अर्जुन काळजी करत असतील माझी. मला इथून जावंच लागेल. अबोली अंधारात चाचपडत दरवाजापर्यंत पोहोचली. तिने दरवाजा उघडले तसे बाहेर कॉरिडॉरमध्ये लाईटाचा लख्ख प्रकाश असल्याने तिचे डोळे दिपकले. तिचे हात आपसूक डोळ्यावर गेले. अरे उठलीस तू? समोरून एक ओळखीचा आवाज आला तसे तिने वर पाहिले. समोरच्या त्याला बघून तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. ती गोंधळून इकडे तिकडे बघू लागली. तेच तिचे दुःखाने भरलेले भूतकाळातील घर, जे पत्त्याच्या घरासारखे विखरले. तिने वळून रूममध्ये पाहिले. ती तीच रूम होती ज्यात तिचा नवरा तिच्या बहिणीसोबत तिच्यासमोर इंटिमेट होत होता. हे तेच घर होते ज्या घरात तिला फक्त तुच्छ वागणूक मिळत होती. वेळप्रसंगी अतिप्रसंग होत होते. हे तेच घर होते ज्या ठिकाणी तिला तिच्या बाळाला नाकारले होते. अंधाऱ्या रात्री दोघांना घराबाहेर काढले. हे तेच घर होते जिथे दिवसरात्र ती फक्त अपमानित झाली आणि समोर तोच व्यक्ती उभा होता, कधी काळचा तिचा नवरा असलेला आरव जाधव, जो आज काळजीने तिची विचारपूस करत होता. तिचा पूर्ण भूतकाळ तिच्या नजरेसमोर उभा झाला. डोळे भरून आले आणि त्याही पेक्षा डोळ्यात फक्त तिरस्कार त्याच्यासाठी. रागाने धुसफुसत ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. तिने त्याच्या प्रश्नाचे उत्तर न देता त्याच्या बाजूने बाहेर जाऊ लागली. अबोली, अबोली वेट. तो तिच्या मागे जात आवाज देऊ लागला, पण तिला ना त्याच्याशी एक शब्द बोलायचे होते, ना त्याचे काही ऐकायचे होते, ना त्याचा चेहरा बघायचे होते. आत्ताच्या घडीला तिला फक्त तिच्या अर्जुनकडे जायचे होते. अबोली. आरवने तिचा हात पकडला तशी ती रागाने त्याला बघू लागली. अचानक तिचे हार्टबीट वाढले. त्याच्या नजरेत बघत तिने त्याच्या हाताला झिटकारून देत तिकडून जाऊ लागली, पण पहिलेच क्लोरोफॉर्मच्या गुंगीत असलेल्या तिचे डोळे चक्रावू लागले. बघता बघता तिचा तोल गेला आणि ती जमिनीवर पडली. अबोली. आरव धावतच तिच्याजवळ गेला.
अर्जुन सोनलच्या रूमच्या डोअरवर जोरजोरात थाप मारू लागला. डोळ्यात राग उतरला होता. त्याच्या मागेच अर्णव, पुनीत उभे होते. त्यांचीही काही वेगळी अवस्था नव्हती. दरवाजाचा आवाज ऐकून सोनल बाथरूममधून बाहेर आली. हातातील टॉवेल सोफ्यावर ठेवून तिने दरवाजा उघडले. एजे, तुम्ही माझ्याकडे? काही काम होतं का? सोनल काहीशी आश्चर्याने बोलली. अर्जुनने तिच्याकडे दुर्लक्ष करत आत आला. त्याच्या पाठोपाठ अर्णव, पुनीत. त्यांनी तिच्या रूममध्ये शोधाशोध सुरू केली तर सोनल तिघांना गोंधळून बघू लागली. पण अचानक तिच्या मनात भीती दाटून आली. ए एजे, का काय शोधताय तुम्ही? सोनल त्यांच्या जवळ येत घाबरून बोलली. एजे? अर्णवने त्याच्या पुढ्यात एक बॅग ठेवली, ज्यात अबोलीचे कपडे, काही कॅश पण होती. अर्जुन एकटक तिच्या कपड्यांकडे बघू लागला तर सोनल घाबरून त्याला बघू लागली. आपले पितळ उघडे पडले, आता तो आपल्यासोबत काय करेल या भीतीने ती थरथर कापायला लागली. अबोली कुठे आहे? अर्जुनने भानावर येत तिला विचारले. डोळे रागाने लाल झालेले, जबडा घट्ट झाला तर हातांच्या मुठी घट्ट आवळून घेतल्या. म मला नाही माहीत. तरीही हिंमत करून सोनल बोललीच आणि दुसऱ्याच क्षणी अर्जुनच्या हाताचा पंजा तिची मान कैद झाली. त्याने तिचा गळा आवळून घेतला. त्याची पकड घट्ट होती. अक्षरशः डोळे आग ओकत होते तर डोळ्यात पाणी जमा झाले. सोनल त्याच्या हातावर मारत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. चेहरा पांढरा फटक पडलेला, डोळ्यातून पाणी वाहू लागले. बऱ्या बोलाने सांग, माझ्या अबोलीला कुठे ठेवलेस? अर्जुन भयानक रागात बोलला. त्याचा अवतार बघून अर्णव पुनीतलाही धडकी भरली. नेहमी शांत समंजस असलेला त्याचे एवढे रौद्र रूप त्यांच्यासाठीही शॉकिंगच होते. एजे? सोनलची अवस्था बघता अर्णव पुनीतने त्याच्या पकडीतून सोनलला सोडवून घेतले तर ती गळ्याला हात लावून मोठमोठ्याने खोकू लागली. ती घाबरून त्याला बघू लागली तर अर्जुनने रागात त्याच्या केसातून हात फिरवले. सोनल प्लीज, आता तरी सांग अबोलीला कुठे ठेवलेस तू? आता लपवून काही फायदा नाही. आम्हाला सगळं कळलं. अबोलीच्या गायब होण्यामागे तुझा हात आहे. अर्णव तिच्या पुढ्यात उभा राहून अगतिकतेने विचारू लागला तशी तिने घाबरतच अर्जुनकडे पाहिले, जो तिलाच रागात बघत होता.
ते ते माझ्या फ्रेंड्सच्या घरी, सोनल आवंढा गिळून बोलली. ॲड्रेस? अर्जुनने रुक्ष स्वरात विचारले. तिने संदीपचा ॲड्रेस सांगितला तेव्हाच पोलीस आत आले. अर्जुनने त्यांना इशारा केला तसे लेडी कॉन्स्टेबलने सोनलला ताब्यात घेतले. एजे एजे मला माफ करा, चूक झाली. मी मी तुमच्या आयुष्यातून निघून जाईन. फक्त शेवटचं एकदा माफ करा प्लीज. मी कधीच तुम्हाला माझे तोंड दाखवणार नाही. मी हे हे शहर आजच सोडून जाते. प्लीज एजे, मी मी तुम्हाला मदत केली होती, त्याचे तरी भान ठेवा. मला एक संधी द्या. सोनल हात जोडून त्याला विनवणी करू लागली. तू मला मदत केले होतेस म्हणून तुझ्या प्रत्येक चुकांकडे दुर्लक्ष करत होतो. तुझ्या हलगर्जीपणामुळे माझी आई परत हॉस्पिटलाइज झाली. तुझ्यामुळे तुला गमावत होतो. आज तुझ्यामुळे माझी अबोली माझ्यापासून दूर आहे. तरीही तुझी अपेक्षा आहे मी तुला माफ करावे? अर्जुन चिडून बोलला. ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली, पण आज त्याच्या डोळ्यात कुठलेच सौम्य भाव नव्हते, ना उपकाराची भावना. होते ते फक्त तिरस्कार. त्याने इशारा केला तसे पोलीस तिला घेऊन गेले. दोन पोलिसांना सोबत घेऊन अर्णव, अर्जुन, पुनीत संदीपच्या घरी जायला निघाले. रात्रीचे दहा वाजले असतील. एक कार रस्त्यावरून वेगाने धावत होती. आत बसलेले अर्जुन, अर्णव, पुनीत घाबरलेले दिसत होते. अर्जुन अबोलीच्या काळजीने बेचैन झालेला. सोनलचे फ्रेंड्स कसे आहेत, नेमके अबोलीसोबत ते काय करणार आहेत या विचारानेच त्याचा जीव वरखाली होऊ लागला. त्याच्या कारच्या मागेच पोलिसांची गाडी होती, ज्यात सोनलही होती. काही वेळातच ते सोनलने सांगितलेल्या ॲड्रेसवर पोहोचले. सोनलच्या जुन्या अपार्टमेंटच्या अगदी शेजारच्या अपार्टमेंटमध्ये संदीप राहत होता. लेडी कॉन्स्टेबलने सोनलला पुढे जायला खुणावून सगळे बाजूला उभे राहिले. तिने एकवार सगळ्यांना बघून आवंढा गिळून दरवाजावर नॉक केला. तसे संदीपने वैतागूनच दरवाजा उघडले. सोनलला एवढ्या रात्रीचे दारात उभे बघून तो गोंधळला. सोनल, तू एवढ्या रात्री? त्याने विचारले. सोनल नजरेनेच त्याला काही खुणाव पाहत होती, पण त्याला कळलेच नाही. तेव्हाच पोलिसांनी समोर त्याला पकडले तर अर्जुन, अर्णवही पुढे आले. सगळ्यांना बघून संदीपची भीतीने गळण उडाली. अर्जुनची नजर आत अबोलीला शोधू लागली. कुठे आहे अबोली? अर्णवने विचारले. अबोली? कोण अबोली? तरीही भोळेपणाचा आव आणत त्याने विचारले. तसे दुसऱ्याच घडीला त्याच्या गालावर एक जोरदार चपराक बसली. तो गालावर हात ठेवून घाबरून अर्जुनला बघू लागला. शांतपणे विचारलेले कळत नाही का? कुठे आहे अबोली? अर्जुनने रागाने विचारले. किती पेशन्स ठेवून होता तो. एकतर दिवसभर त्याने तिला पाहिले नव्हते. त्यास त्यांच्याच घरात राहून सोनलने एवढा मोठा कट रचला याचा आघात आणि तरीही समोरच्याची खोटे बोलण्याची हद नव्हती. किती शांत राहणार होता तो.
ती ती नाही आहे. गालावर हात ठेवून घाबरूनच संदीप बोलला आणि सगळे शॉक झाले. नाही आहे म्हणजे? कुठे आहे ती? काय केलेस तिच्यासोबत? अर्जुनने त्याची कॉलर पकडून त्याला हलवतच विचारू लागला. डोळे पाणावलेले. भीतीने हृदय बाहेर येतो की काय असे झाले त्याचे. मी मी काहीच नाही केले सर. आम्ही तिला घेऊन येत होतो पण वाटेतच ती पडून गेली. कुठे गेली, कशी गेली काही कळलंच नाही, संदीप बोलला. अर्जुनने रागाने त्याला ढकलून दिले. त्याची होती नव्हती तेही अपेक्षा भंग झाली होती. त्याने सोनलवर जळजळीत कटाक्ष टाकून संदीपकडे पाहिले. काहीसा ओळखीचा भासला तो. तू तू तोच आहेस ना सोनलला त्रास देणारा? तुझी आणि सोनलची मैत्री कधी झाली? अर्जुनने गोंधळून विचारले. तशी सोनलने मान खाली घातली तर संदीप सोनलकडे बघू लागला. आता सांगतोस का? अर्णवने त्याला धमकावले. तसे संदीपने सोनलचे अर्जुनला फसवण्याचे प्लॅन सगळं सांगायला सुरुवात केली आणि अर्जुनच नाही तर सगळेच शॉक होत दोघांना बघू लागले. त्यावर काय बोलावे अर्जुनला कळलेच नाही. पण आपण चुकीच्या मुलीच्या नादात आपले प्रेम समोर असूनही तिला नाकारत होतो याचे गिल्ट वाटले. तो तडक बाहेर निघून गेला. तसेही तिथे थांबून काही अर्थ नव्हताच. पोलिसांनी सोनल संदीपला ताब्यात घेतले. दुसऱ्या दिवशी दोघांचे विरोधात कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनमध्ये यायला सांगून ते निघून गेले. तर अर्जुन, अर्णव, पुनीत कारमध्ये बसून होते. अर्जुन मागच्या सीटवर डोकं टेकून डोळे मिटून बसून होता. कुठे आहेस तू अबू? त्याने मनातून साद घातली. अर्णव पुनीतचीही काही वेगळी अवस्था नव्हती. सगळ्यांच्या मनात एकच भीती, ती सुखरूप तर असेल ना? दुसऱ्या दिवशी सकाळी अबोलीला जाग आली. ती दचकून बेडवरून उठून बसली. अजूनही तिचे डोकं खूप दुखत होतं. तिची नजर रूममध्ये चौफेर फिरली. भिंतीवर टांगलेला आरवचा मोठा फोटो बघून अबोलीच्या डोळ्यात राग उतरला. तिची नजर रूममध्ये काहीतरी शोधू लागली. सोफ्याच्या शेजारच्या टेबलवर लँडलाईन दिसले तशी तिच्या ओठावर हसू फुलले. Good morning. आता कसं वाटत आहे? आत येत आरवने काळजीने विचारले. तशी अबोलीने वळून त्याला पाहिले. हातात ट्रे, ओठावर सुंदर हसू होते त्याच्या. पहिलेपेक्षा थोडा कमजोर दिसत होता तो. अबोलीने काही न बोलता नजर फेरून घेतली.
तू फ्रेश होऊन ये, मग नाश्ता करून औषध घे, बरं वाटेल तुला. टिपाईवर ट्रे ठेवत आरव बोलला. तसेही खरंच तिला फ्रेश होण्याची गरज होती. आदल्या दिवशी सकाळपासून ती घराच्या बाहेर होती. त्यात शॉपिंग, किडनॅपिंग, रात्रीपासून उपाशीही होती ती. त्याच्याकडे दुर्लक्ष करत ती फ्रेश व्हायला निघून गेली. तिचे असे दुर्लक्ष करण्याने त्याला खूप वाईट वाटले, पण कुठेतरी आशा होती ती करेल त्याला माफ. काही वेळाने ती फ्रेश होऊन बाहेर आली. नुकतीच फ्रेश झालेली ती खूप सुंदर दिसत होती. चेहऱ्यावर असलेले पाणी जणू दवबिंदू समान दिसत होते. अगदीच गोरा नितळ चेहरा, टवटवीत फुलासारखा. तो भारावून एकटक तिला बघू लागला. तिची नजर त्याच्याकडे गेली. त्याला असे एकटक बघताना पाहून तिला अनकम्फर्टेबल वाटू लागले. तसे त्याने नजर चोरली. नाश्ता थंड होईल. घसा साफ करून अबोलीकडे एक कटाक्ष टाकून तो बोलला. ती आश्चर्याने त्याला बघू लागली. एवढी काळजी, एवढा सॉफ्ट टोन, तेही तिच्यासाठी? नवलच वाटले तिला. अबोली, मला काही बोलायचे. तिला गोंधळलेले बघून तिच्या पुढ्यात उभा राहत आरवने बोलायला सुरुवात केली. अबोली कपाळावर आट्या पाडून त्याला बघू लागली. सॉरी. अबोलीच्या डोळ्यात बघत आरव भावूक होत बोलला. ती निर्विकार त्याला बघू लागली. I know, sorry हा शब्द खूप छोटा आहे. मी तुझ्यासोबत खूप चुकीचा वागलो, तुझ्यावर खूप अन्याय केले. मला माझी चूक कळली. प्लीज मला माफ कर. तू दूर गेलीस आणि कळले तू माझ्यासाठी काय आहेस. खूप शोधले मी तुला, अगदीच वेड्यासारखा. तुझ्या कॉलेजमध्येही जाऊन आलो, पण तू कुठे भेटलीसच नाहीस. आणि जेव्हा भेटलीस तेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला आणि मी जवळपास सहा महिने कोमात होतो आणि तुझ्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. पण बघ ना, देवाला आपली भेट घालवून द्यायची होती, आपल्याला मिळवायचे होते आणि माझ्या नशिबाने तू परत माझ्या आयुष्यात आलीस. Please forgive me. मला एक संधी दे. I promise, यानंतर कधीच तुला त्रास होईल असे वागणार नाही. खूप प्रेम देईन. मला तुझी गरज आहे. प्लीज माझा स्वीकार कर. तिचे हात पकडून आरव त्याच्या कपाळावर ठेवून कातर स्वरात बोलला. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्याचे बोलणे ऐकून अबोलीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. कधी काळी ती आरवच्या जागेवर होती. अशीच प्रेमासाठी आसुसलेली. तिनेही कधी काळी त्याच्यासमोर हात जोडले होते, भीक मागत होती. पण तेव्हा ईशाच्या प्रेमात वेडा तो, त्याने तिच्याकडे सपशेल दुर्लक्ष केले. पण या सगळ्याला खूप उशीर झाला होता. अबोलीने त्याच्या हातातून हात सोडवून घेतले. आरव गोंधळून तिला बघू लागला.
तर ती निर्विकार त्याला बघत होती. तिच्या डोळ्यात त्याच्याविषयी कुठल्याच भावना नव्हत्या. ना प्रेम होते ना आता राग उरला होता. आता तिला एक क्षणही त्याच्यासोबत राहायचे नव्हते. त्याला दुर्लक्ष करून ती रूममधून बाहेर जाऊ लागलीच की आरवने तिचे मनगट पकडले. तसे तिने वळून त्याला रागाने पाहिले. तिची नजर बघता त्याने लगेच तिचे हात सोडले. प्लीज अबोली, एकदा माफ कर. मी परत तुला तक्रार करण्याची संधी नाही देणार. मला तू हवी आहेस कायमची. तिच्या डोळ्यात बघत कडकडीने आरव तिला समजावू लागला. ती भिरभिरत्या नजरेने त्याच्या डोळ्यात बघू लागली. पश्चाताप सोबत खरेपणा दिसत होते त्याच्या डोळ्यात. दोघे एकमेकांना बघू लागले. आरवने हळूच तिच्याजवळ सरकत तिला मिठीत घ्यायला हात पुढे केलेच की अबोली, एक व्याकुळ मोठा स्वर कानावर पडला आणि लगेच अबोलीच्या ओठावर सुंदर हसू फुलले. एका क्षणाचाही विलंब न करता ती पळतच बाहेर निघून गेली तर आरवचे हात हवेतच अधांतरी राहिले. तो गोंधळून तिला जाताना बघू लागला. भानावर येत तोही तिच्या मागे निघाला. तो पायऱ्यांवरून झपाझप पावले टाकून उतरू लागला तशी त्याची नजर एका हँडसमशा मुलाच्या मिठीत असलेल्या अबोलीवर पडली आणि तो पायरीवर तसाच स्टॅच्यूसारखा उभा राहिला. काहीसा गोंधळलेला, काहीसा घाबरलेला तर काहीसे रागीट भाव. तर अबोली आणि अर्जुन खूप खुश होते. दोघांच्याही डोळ्यातून पाणी वाहू लागले. तिला मिठीत घेताच त्याचे व्याकुळ मन शांत झाले. तिला दूर करत त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि आरवच्या काळजात धस्स झाले. तो आश्चर्याने दोघांना बघू लागला. त्याच्यापेक्षा हँडसम अर्जुन, अबोलीविषयी भरलेले डोळ्यात अतोनात प्रेम, काळजी, व्याकुळता तर तिच्याही डोळ्यात काहीसे तेच भाव. दोघे खूप खुश दिसत होते. त्यांच्या मागेच अर्णव पुनीत दोघांना बघत गालात हसत होते. त्यांचेही डोळे भरून आले आणि तो गोंधळला. चालायचं? अर्जुनने तिला बघत हसत विचारले. तशी अबोलीने हसतच होकारात मान हलवली. त्याने तिचे हात पकडले आणि दोघे हसतच बाहेर जाऊ लागलेच की एक आवाज हॉलमध्ये घुमला, थांबा. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.